नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया पुणे आणि महाराष्ट्र पोल्युशन नियंत्रण मंडळ यांच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा पर्यावरण संवर्धनातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. यामध्ये पर्यावरण जीवन गौरव, पर्यावरण भूषण व पर्यावरण गौरव असे पुरस्कार दिले जातात. आता सुमंत मुळगावकर सभागृह जे आहे या सेनापती बापट रोडवरचं, त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. आपण सर्वजण त्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
नमस्कार, मी doctor Kiran Kulkarni, environment club of इंडियाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आजचा जो प्रोग्राम आहे ते महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि ECI अशातर्फे हा आज अरेंज केलेला आहे. हा जो प्रोग्राम केलेला आहे अरेंज, तो पर्यावरण गौरव आणि पर्यावरण भूषण पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्कार अशा संदर्भातला हा एक इव्हेंट आपण करत आहोत. हा दरवर्षी आम्ही करतो. गेली 18 वर्ष हा क्लबचं आमचं हे सातत्याने हे काम चालू असतं आणि यावर्षी आपल्याला चेअरमन जे आहेत सिद्धेश कदम हे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे ते आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांच्या हस्ते सगळ्यांचे हे सगळ्यांना पुरस्कार देण्याचं काम आम्ही करत आहोत. धन्यवाद.
दत्तात्रय त्र्यंबक देवळे, निवृत्त वरिष्ठ विधी अधिकारी आणि सहसचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ. सध्या मी लीगल ॲडवायझर म्हणून फ्रीलान्स काम करत आहे. एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया याची स्थापना मी आणि डॉक्टर किरण कुलकर्णी या दोघांनी मिळून केलेली आहे 2006मध्ये आणि आत्ताचं जे आहे ते 18 वर्ष आहे. आम्ही दरवर्षी जे पर्यावरण क्षेत्रात अत्यंत चांगल्या प्रकारचं कामकाज करतात अशा लोकांचं कामकाज पाहून त्यांना एन्व्हायरमेंट अवॉर्ड देतो. पूर्वी आम्ही दोन तऱ्हेचे एन्व्हायरमेंट अवॉर्ड देत होतो. एक जे आहे ते एन्व्हायरमेंट अवॉर्ड फॉर पर्यावरण गौरव जे आहे ते 4, 5, 6 लोकांना देतो, 7-8 लोकांना. आणि दुसरं आहे ते पर्यावरण भूषण. पर्यावरण भूषण हा जो आहे तो एक किंवा दोन लोकांना विभागून देतो. यावर्षी प्रथमच आम्ही पर्यावरण जीवन गौरव अवॉर्ड चालू केलेलं आहे आणि त्यासाठी श्री द महाजन जे 92 वर्षाचे, 93 वर्षाचे गृहस्थ आहेत, ज्यांनी पर्यावरणासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे, त्यांचं यामध्ये आम्ही हे केलेलं आहे, पर्यावरण जीवन गौरव अवॉर्ड त्यांना देत आहोत.
नमस्कार, मी गणेश शिरोडे, सचिव, एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणे. ह्या नेहमीप्रमाणे पर्यावरण गौरव, पर्यावरण भूषण अवॉर्ड्सप्रमाणे ह्यावर्षी आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदा पर्यावरण जीवन गौरव असा एक अवॉर्ड सुरू केलेला आहे. या व्यतिरिक्त आम्ही प्रॅक्टिकल लेव्हलला काही प्रकल्प हातात घ्यायचं म्हणतो आहे की आम्ही धानोरी किंवा खंडोबाचा माळ, जी पुण्यातली सगळ्यात उंच टेकडी आहे, तिथे वनविभागाकडे जमीन मागितलेली आहे की ज्याच्यावरती आम्ही आमचे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना धरून आम्ही प्लांटेशन तिथे जंगल विकसित करणे म्हणजे आजचेच आपले जे सत्कारार्थी आहेत, शेखर गायकवाड आहेत, महाजन सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथे ते करण्याचा मानस आहे. दुसरं चौंधे लेक, चौंधे तलाव जो आहे, पाझर तलाव, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही आता तो याचं काम पूर्ण झालं आहे. यावर्षी तो तलाव 100% भरलेला आहे. तर आता तिथे आम्ही प्लांटेशन वनीकरणाचा भाग आम्ही सुरू करणार आहोत आणि एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया याच्यात पूर्णपणे सहभागी असणार आहे. या व्यतिरिक्त आम्ही सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट याच्यातही आम्ही काम करू इच्छितो, म्हणजे कोरडा सेग्रिगेशन ऑफ वेस्ट ज्याला आपण म्हणूयात, आणि त्यातही जो कचरा रिसायकल होत नाही अशा प्लास्टिक कचरा प्लस गार्डन वेस्ट प्लस इतर सगळा कोरडा कचरा अशाच्या पेलेटिंग आमच्याच एक मेंबर्स त्यांनी त्याचं पेलेटिंग मशीन डेव्हलप केलं आणि ते थर्मॅक्सला सप्लाय करतायत, तर त्यावरही आम्ही काम करणार आहोत.
नमस्कार, मी आमोद घमंडे, अध्यक्ष, एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणे. आज या ठिकाणी मला आनंद होतो सांगायला की आपल्या पर्यावरण गौरव, पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव अशा पुरस्कारांचं वितरण आज या ठिकाणी इथे होत आहे आणि मान्यवरांचा सत्कार होणार आहे. अध्यक्ष आमच्या कार्यक्रमाचे खास माननीय सिद्धेशजी कदम मुंबईहून आता थोड्याच वेळात इथे येत आहेत आणि हा कार्यक्रम लवकरच सुरू होत आहे.
एक त्यांच्या हातात द्या. महाजन सर.
हा, वरती बघ.
मी आमच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करावं. PET bottles किंवा त्याला पेट बॉटल्स म्हणतात, त्या बॉटल्स रिसायकल करून हे जॅकेट बनवलेलं आहे. भेट देणार आहोत.
एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आज या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री सिद्धेशजी कदम मुंबईहून ते वेळेवर निघाले होते, आपल्या पुण्याने त्यांना दगा दिलेला आहे. पण
आज आपण तीन भागांमध्ये पुरस्कार वितरण करणार आहोत. तर पहिला आहे
हा इकडे सर, हा इकडे समोर. हां सर, समोर. हा इकडे समोर सर.
आणि त्या इथे आलेले आहेत, त्यांना आमंत्रण करणं already she is there.
इकडे इकडे पहा सर. हा, इकडे समोर.
ते पुणे श्रमिक पत्रकार 2022चा मानकरी ते ठरले.
इकडे समोर.
केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते त्यांना मिळालेला आहे.
इकडे समोर सर. इकडे समोर. इकडे समोर. हा, इकडे समोर.
हा सर, इकडे बघा.
हा, इकडे समोर सर.
आज या ठिकाणी एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीनं मला हा जो पुरस्कार दिला गेला, मी जे काही गेल्या 32 वर्षामध्ये 33 वर्षामध्ये छोटंसं काम करतोय त्याची दखल घेऊन इतका चांगला पुरस्कार मिळाल्यामुळे मला निश्चितच आनंद होतोय आणि पुढे जाऊन या कामामुळे आणि या पुरस्कारामुळे मला अधिक चांगल्या प्रकारे काम करण्याची स्फूर्ती मिळेल असं निश्चित वाटतं. फक्त कोणी करेल असं नाही, तर प्रत्येक माणसानं पृथ्वीवरच्या हे करायला पाहिजे. पर्यावरण पूरक कसा असेल,
सर एक दोन मिनिट. इकडे समोर.
सगळं.
सर.
मंचावरती तर मी स्वतःच आहे, पण माझ्या व्यतिरिक्त मंचावर हे याला मी पर्यावरण व्यासपीठ म्हणतो. पर्यावरण व्यासपीठावरती अन्य उत्तुंग व्यक्तिमत्व आणि आपण सर्व सन्माननीय उपस्थित सर्वांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द इथे बोलतो. मला इथे बोलवलं आणि बोलायलाही दिलं याबद्दल आणि माझा सत्कार एवढा मोठा सत्कार केला की खरं म्हणजे मी अवाकच झालोय, मला काय बोलावं कळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आवडेल आणि ह्या ऋणातच कायम राहणं मला आवडेल.
सगळेजण आपल्या मोबाईलवरती गुगल ओपन करून पाहू शकतात आणि वेबसाईटच्या बरोबरीने आजपासून आमच्या इंस्टाग्राम पेजचं सुद्धा अनावरण आम्ही कदम साहेबांच्या हस्ते करत आहोत.
थोडं पुढे या.
हा सर.
यांचा पण
आपलं काय
आहे.
एक अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रदूषणाचा हॉटस्पॉट झालेला आहे. तर या शहरातील काही आमच्या कार्यकर्त्यांच्या तर्फे आणि इतर मान्यवरांच्या तर्फे एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया या संस्थेला आमंत्रित करण्यात आलं होतं की आपल्या संस्थेसारखे काम आणि तुमच्याकडचे असलेले उपलब्ध असलेल्या नॉलेज बेस आमच्याकडे जर तुम्ही दिलात आणि कोल्हापूर शहरासाठी त्याचं काही आपल्याला काम करता आलं तर आम्हाला ते करण्याची इच्छा आहे, कारण इथे खूप प्रश्न आहे. तर मला कळवण्यास आणि इथे आपल्यासमोर जाहीर करण्यास आनंद होतो की आज आम्ही कोल्हापूर चॅप्टरच्या सुरुवातीचा उद्घोषणा करत आहोत आणि जे कोल्हापूरचे आहेत आणि ते रिलायन्समध्ये गेली 20 वर्ष काम करत आहेत, व्हाईस प्रेसिडेंट आहेत आणि उच्चपदस्थ आहेत. भारतातील सर्व प्रकारच्या इतर
इकडे इकडे सर.
पुस्तक वर्धा बेनाचे चेअरमन आहेत, त्यांना.
मी नितीनजींचे काही पोस्ट वाचत असतो. त्यांना एक आपण सर्वांनी एक लक्षात असेल की त्यांना व्हिएतनाम सरकारने पण पुरस्कार दिलेला आहे आणि ते आता काही दिवसातच तिथे जातील. मी सर्वांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो नितीनजींचं.
इथे उपहाराची पण व्यवस्था याच्यानंतर 100% तिथे सुद्धा सिंगल यूज प्लास्टिक असेलच असेलच 100%. म्हणजे त्याच्यामध्ये कोणाला दोष नाही, पण या लहान सहान गोष्टी आहेत, आपण त्या पालन केल्या पाहिजेत. याच्या पुढेही जाऊन मला माहिती आहे की आज बोलणं सोपं आहे की सायकल यूज केली पाहिजे, पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज केली पाहिजे, पण खरं म्हणजे आज मुंबईसारख्या शहरामध्ये मी राहतो. आज मोटघरेजी माझं घर एका कोपऱ्यात आणि आपलं MPCBचं ऑफिस एका कोपऱ्यात, 1.5 तास मला वन वे प्रवास असतो. पण कधी कधी मी सुद्धा गाडी सोडून देतो, कधी मेट्रोने जातो, कधी ट्रेनने जातो.
प्रत्येकाने इतक्या गोष्टी सांगितल्या की आता काय बोलावं हा मुख्य प्रश्न. पण माझ्यासाठी मी आजच्या कार्यक्रमातून काय शिकलो तर श्रीकिशन महाजन सर, कपडे की मी ते नक्की अंमलात आणणार आहे. काय गरज आहे आपल्याला? उठलं की गेलो बाजारात, नवीन कपडे घेतले. सरांनी सांगितलं टेबलवर पाटपोट ठेवायला पाहिजे होते. युजली जे टेबलवर बसतात त्यांना बऱ्याच वेळा नोट्स लिहायच्या असतात आणि मग त्यांच्यासाठी वेगळी पॅड ठेवली जातात. ती आज पॅड आम्ही न ठेवता आम्ही मुद्दाम मागची बाजू मोकळी ठेवली होती की जेणेकरून त्यांनी लिहावं, पण तरी तिथं महाजन सरांनी आम्हाला पकडलं. माफी आहे.
आज एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया हे पुणे शाखा ह्यांच्या माध्यमातून जे पर्यावरण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करतात अशा व्यक्तींचा गौरव करण्यात आला. असेच आज ज्येष्ठ महाजन सर ह्यांना पर्यावरण जीवन गौरव हा पुरस्कार देण्यात आला. त्या अनुषंगानेच पर्यावरण भूषण हा जो पुरस्कार आहे हा आमचे दापोली तालुक्यातले आमचे भाऊ खत्रे ह्यांना तो पुरस्कार देण्यात आला आहे. म्हणून अशाच रीतीने एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया हे वारंवार वर्षानुवर्ष हे चांगलं काम करत आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ह्यांना वारंवार त्यांचा सपोर्ट असतो आणि असाच सपोर्ट ते वारंवार देत राहतील ही मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया तर्फे मला आज जो जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आणि विशेषतः महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रमुख अध्यक्ष यांच्या हस्ते तो देण्यात आला, याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे आणि मी स्वतःला धन्य समजत आहे.
येस, मी ॲडव्होकेट तानाजी गंभीरे. मला एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ यांनी जो आज पर्यावरण गौरव पुरस्कार दिला आहे याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. हा पुरस्कार म्हणजे सर्वसामान्यासाठी मी जे न्यायव्यवस्थेमध्ये पर्यावरणाबाबत लढतो त्याचा केलेला गौरव आहे. हा काही माझा व्यक्तिगत सत्कार नाही असं मी समजतो. हा या क्षेत्रामध्ये मी काम करत असताना मला जे सगळे मदत करतात हा त्यांचा सत्कार आहे. आणि हा जो उपक्रम आहे की कामाला जोखणं, हा तुमच्यावर आणखी जबाबदाऱ्या देऊन जाणारा आहे आणि या जबाबदारीसाठी मी सदैव तयार असेल आणि मी क्लबचे आणि MPCBचे धन्यवाद मानतो.
माझं नाव विठ्ठल शिवराम सोंदे पाटील. हे धरणाचं खोलीकरण होतं.
कुठल्या भागातलं?
बुगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
आणि आज पुरस्कार कोणता मिळाला आणि कोणाकडनं मिळाला?
हे पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार.
आणि कोणाकडनं मिळाला?
हे आपलं एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यातर्फे.
नमस्कार, मी स्नेहल गोखले. आज एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यातर्फे मला पर्यावरण गौरव हा पुरस्कार दिला, त्याबद्दल आधी त्यांचे आभार सगळ्यांचे. मी गेली जवळजवळ 10 वर्ष अधिक वर्ष घरचा जो ओला कचरा असतो त्यापासून कंपोस्ट बनवणे, त्याच्यानंतर निर्माल्य खत जे नदी प्रदूषण करतं तर ते होऊ नये म्हणून त्याच्यासाठी अवेअरनेस करणे आणि ह्या खतापासून किचन गार्डन करणे ह्याचे कार्यशाळा घेते. सगळ्या मोफत घेत असते त्या मी कार्यशाळा एक पॅशन म्हणून करत आहे आणि असंच काम शाळा, वेगवेगळ्या सोसायट्या यामध्ये मी करत असते आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दलमुळे मला अजूनही छान काम करायची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
माझं नाव भाऊ काटदरे. सह्याद्री निसर्ग मित्रच्या माध्यमातून मी पर्यावरणामध्ये, निसर्ग संवर्धनामध्ये जे काम करतोय त्याचा विचार करून एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया यांच्या वतीनं मला पर्यावरण भूषण पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मी करत असलेले काम लोकांना बरोबर घेऊन पर्यावरण रक्षणाचे काम करतोय, ज्याच्यामध्ये निसर्गातील विविध घटक, पक्षी, प्राणी, वनस्पती यांच्या संरक्षण संवर्धनाचं मोठ्या प्रमाणात काम करत आहे. जनतेचा त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे, शासनाचा सहभाग आहे. त्याचबरोबर पर्यावरणामध्ये <clears throat> घनकचरा व्यवस्थापनामध्ये प्लास्टिक कचरा व्यवस्थापन, त्याचबरोबर कंपोस्टिंग या गोष्टी आम्ही करत आहोत. या सगळ्याच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगमध्ये कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठी आम्ही थोडंसं काम करतो आहे. सर्वांनी जर का एकत्र येऊन हे काम अधिक मोठ्या प्रमाणात केलं तर निश्चितपणे त्यामध्ये यश मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.
ओके.
त्यासाठी.
राईस ते बनवत आहे ते सिंगल यूज प्लास्टिक. ज्यांना परवानगी आहे ते चुकूनही बनवत नाही, पण त्यांच्यावर आमचा वॉच आहे.
सर नमस्कार.
सर, शेवटचा प्रश्न आहे.
पुणे कॅटरिंग.
गार्बेज बरोबर आपण नेहमी काही अधिवेशन असलं की मग ते इंद्रायणी नदीचा प्रश्न गंभीर होतो, त्याचबरोबर पलीकडे एक नदी आहे, तर त्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहे, ते म्हणजे मोकळ्या जमिनी आता दिसेनासं झालेलं आहे. तर ह्यांचं जे वॉटर आहे, सिवेज वॉटर आहे, त्याचा मोठा प्रश्न आहे. त्याच्या पुढे म्हणजे
येस सर, माझे क्वेश्चन्स पण सिमिलरच आहे. पुणे डिस्ट्रिक्ट कॅटरिंग असोसिएशन ह्याच्यामध्ये 10,000 कॅटरर आहे आणि 5,000 वरती सगळे बँकवेट्स आणि कार्यालय आहे. तर मोठा मुद्दा आहे कचरे. कचऱ्यामध्ये प्लास्टिक सिंगल यूज जास्त जास्त कॅटरिंगमध्ये यूज होतो, सिंगल बॉटल, राईट? तर ह्याचं जबाबदार आणि ह्याचं सेग्रिगेशनचं काही सुविधा नाही आहे.
तर तुम्ही अगेन्स्ट नाही,
मला कॅटरर्सची काय करायचं?
आम्हाला केटरशी काय नाही, आम्हाला शेफ कोण आहे त्याच्याशी काय घेणं देणं.
तर मोठा हा
कचरा तुम्ही घेऊन जा.
आज कन्सेंट कोणाचं नाव नाही आलेलं.
कार्यालय.
नमस्कार, मी गणेश शिरोडे, सचिव, एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया. आजचा कार्यक्रम खरोखरच हृदय आणि आम्हाला प्रेरणा देणारा ठरला, कारण पुरस्कार्थींनी जे काही सांगितलं, विशेषतः शीद महाजनांनी, त्यामुळे आम्ही भरून पावलो. आणि खरंच यापुढे असेच चांगले चांगले कार्यक्रम आम्ही घेत जाऊ आणि त्याला आपल्या सर्वांचा कायम पाठिंबा असेल आणि अशीच उपस्थिती राहील सांगून मी थांबवतो. धन्यवाद.